लाख रुपयाची गाई अठरा ते वीस हजार रुपयात विकायची वेळ येते, कारण योग्य उपचार न मिळाल्यामुळे. नमस्कार मित्रांनो, shetkari ani technology आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचं मरण हे सगळीकडूनच आहे. डेअरीवाले शेतकऱ्याला लुटतात, doctor लुटतात, गोळी पेंडीवाले लुटतात, सगळी सगळीकडून शेतकऱ्याचं मरण आहे. कारण मित्रांनो, शेतकऱ्याला त्या गोष्टी माहीत नसतात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे doctor मित्रांनो. कारण मी डॉक्टरांवर टार्गेट का करतो, कारण एकमेव असा व्यक्ती आहे की तुम्ही त्या व्यक्तीला आपल्या गोट्यावरती बोलवता, कारण आपली गाय आजारी असेल किंवा ट्रीटमेंटसाठी. पण काय होतं, लाख दीड लाख रुपयाच्या गायीवरती योग्य ट्रीटमेंट किंवा उपचार न मिळाल्यामुळे त्या शेतकऱ्याला अठरा ते वीस हजारात खाली गाई विकावी लागते मित्रांनो. म्हणून मित्रांनो, मी एक गोष्ट कंटिन्यू सांगतोय की शेतकऱ्यांना औषधांची माहिती करून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जास्त औषधांची गरज गोट्यामध्ये लागत नाही, खूप कमी औषधांची गरज लागते आणि ती औषधं जर तुम्हाला माहीत असतील ना मित्रांनो, तर आपला गोठा सक्सेसफुल होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गायी खाली राहत नाही त्या, आणि गायीवरती होणारा जो जास्तीचा खर्च आहे ना तो खूप कमी प्रमाणात होतो. खूप म्हणजे मित्रांनो खूप कमी प्रमाणात होतो. म्हणून मित्रांनो, मी प्रत्येक टायमिंगला सांगतोय. तर मित्रांनो, आता जी नवीन मुलं जर दूध व्यवसाय करायच्या तयारीत आहेत त्यांच्यासाठी सांगतो की आपल्या वडिलांना त्या गोष्टी माहीत नव्हत्या, त्याचा फायदा डॉक्टरांनी किंवा बाकीच्या लोकांनी घेतला, पण आपला फायदा बाकीच्या लोकांना घेतला नाही पाहिजे. आता डिजिटल युग आहे, आपल्याला सगळ्या गोष्टी समजतात. यूट्यूबवरनं किंवा इतर इंटरनेटवरनं आपल्याला ह्या गोष्टी माहिती होतात मित्रांनो. फक्त तुम्हाला त्या गोष्टींची गोष्टी माहिती करून घेणं आवश्यक आहे आणि खूप कमी खर्चात ट्रीटमेंट आपल्या गोट्यावरती होती. जर तुमची लाख दीड लाख रुपयाची गाय जर अठरा वीस हजारात विकायची वेळ जर येत असेल ना मित्रांनो, तर आपला दूध व्यवसाय हा तोट्यात आहे आणि सक्सेसफुल नाही समजायचं मित्रांनो. त्यासाठी आपल्याला औषधांची माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.